बापूसाहेब ठोकळे सर यांनी असे सांगितलं की ही संस्था आहे, म्हणजे प्रथम एज्युकेशन फाउंडेशन ही जी संस्था आहे ही तीस देशांमध्ये, जगाच्या तीस देशांमध्ये आणि भारत देशाच्या एकवीस राज्यांमध्ये व्ही I P अशी चाळीस सेंटर या संस्थेची आहेत आणि ती कार्य कार्य करते. एक किंवा दीड महिन्याचा जो कोर्स आहे या कोर्स नंतर एन एस डी सी प्रमाणपत्र देते आणि विद्यार्थ्यांना नोकरी देते. त्याचबरोबर उद्योग उद्योग करू शक ते विद्यार्थी स्वतः उद्योग करू शकतात अशा प्रकारचं तिथे ट्रेनिंग दिलं जातं. संस्था सर्व मोफत खर्च करते की विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन फी म्हणून थोड्याफार प्रमाणात घेतली जाते, परंतु विद्यार्थ्यांना राहण्याचा खर्च असू द्या किंवा तिथला त्यांच्या मेस असू द्या, नाश्ता असू द्या, बाकीचं शै शैक्षणिक साहित्य किंवा जे साहित्य लागतं त्याच्यासाठीचा सर्व खर्च ही संस्था करते. प्रथम आपल्या दारी हा उपक्रम या संस्थेद्वारे राबवला जातो. त्याचबरोबर तीस हजार वर्षामध्ये तीस हजार प्रशिक्षण देऊन नोकरी दे देणारी ही एकमेव संस्था आहे. तर या संस्थेचे जर आपण पाहिलं तर की बेरोजगार असू द्या किंवा शिक्षण झालेले विद्यार्थी असू द्या की त्यांना नोकरी नाहीये परंतु करण्याची इच्छा आहे, परंतु त्यांना योग्य मार्ग नाहीये आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना साधन नाही, तर ही संस्था त्याद्वारे काय करते तर मार्गदर्शन देण्याचं खूप महत्व महत्वाचं काम करते. सर, मला सांगायला आनंद वाटतो की सदस्य झाल्यापासून तर ठीकच आहे, सरपंच झाल्याचं नंतर राहिलंच, पण गावासाठी काहीतरी करावं अशी ही माझी एक इच्छा होती. मी माझ्या मिस्टरांना कायम सांगत होती की विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण असू द्या किंवा दहावी नंतर काही कोर्स असू द्या, त्याची माहिती देण्याचं एक आपल्याला गावामध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे.
बरं बरं.
आणि सरपंच निवडून मला वाटते आज आठवा दिवस असेल आणि की माझी इच्छा म्हणजे आपली इच्छा जर असेल प्रबळ तर ते सक्सेस होतं असं मला वाटतं.
आठवा दिवस आहे.
आणि तुमच्या माध्यमातून का होईना की आमच्या गावातल्या रोजगार बेरोजगार विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना खरंच गरज आहे आणि त्यांना तिथपर्यंत पोहोचता येत नाही त्यासाठी तुमचं मार्गदर्शन नक्कीच माझ्या गावाला अनमोल ठरणार आहे. तर आणि आपण विद्या म्हणजे शाळेवर जाऊन विद्यार्थ्यांना भेट देऊन त्यांना आपण सांगणारच आहोत. तर आज या भेटीसाठी किंवा या कार्यक्रमासाठी Deepak Waghmare sir, Vishal Bapusaheb Thokale sir, Vishal Vishal Shivsharan sir, Bapusaheb Thokale sir, Kishor Bansode sir हे उपस्थित राहिले. त्याचबरोबर यांनी माझा सरपंच झाल्याबद्दल सत्कार केला, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद देते, आभार मानते आणि तुमचं कार्य जे चालू आहे ह्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
Thank you.